कुरुंदवाड येथील नवभारत शिक्षण मंडळ संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाचा विद्यार्थी संचित बंडगर याची गोवा इथं होणाऱ्या मॉडर्न पेंटाथलॉन या खेळ प्रकारासाठी राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या अनुषंगानं संचित बंडगर याचा श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयात 11वी विज्ञान शाखेत शिकत असणारे विद्यार्थी संचित बंडगर यांनी अहिल्यानगर इथे झालेल्या 17 वर्षाखालील मॉडर्न पेंटाथलॉन या खेळ प्रकारात तृतीय क्रमांक पटकावला, तर गोवा इथं होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. याच अनुषंगानं श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयात सत्कार आयोजित करण्यात आला होता. महाविद्यालयाचे प्राचार्य श्री RJ Patil यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना प्राचार्य श्री RJ Patil म्हणाले की अनेक क्रीडा प्रकारात आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी चमकत आहेत. हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट असून यापुढे असे खेळाडू घडावेत या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत. अनेक सोयी व सुविधा पुरवण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्नशील आहोत. यावेळी संचित बंडगर यांचं अभिनंदन करण्यात आलं. सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या चांगल्या खेळाडूंसाठी उत्तम प्लॅटफॉर्म देत असल्यानं परिसरातून आमच्या महाविद्यालयाकडे प्रवेशासाठी जास्त कल आहे. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil, विभाग प्रमुख SD Bhoje, Shri SD Mhaskar, Kumari YD Pirzade, क्रीडा शिक्षक SS Garde, महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.